त्रिपूर्ण सस्नेह सविनय जय भीम. मी भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम अंतर्गत देहूरोड शहर शाखेचा सन्मान अध्यक्ष प्रकाश चांदोजी कांबळे. तर आताच येणाऱ्या काही दिवसामध्येच, आज 11 तारीख आहे, तर 14 एप्रिल या दिवशी विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संपूर्ण जगभर मोठ्या उत्साहात जयंती उत्सव साजरा केला जातो. या निमित्तानं the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जयंती कशा पद्धतीनं साजरी झाली पाहिजे या अनुषंगानं केंद्रीय पदाधिकारी यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती आयुष्यातील 65 वर्ष बाबासाहेब आंबेडकरांनी कशा पद्धतीनं जगले आणि ते त्याचं कशा पद्धतीनं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं पाहिजे या अनुषंगानं जे 65 वर्षाच्या कालावधीमध्ये 65व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं केंद्रीय कार्यकारिणीने राज्यस्तरीय धम्मज्ञान परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. या 14 एप्रिलच्या मध्य दिनाच्या निमित्तानं, जयंतीच्या निमित्तानं तर आपल्या देहूरोड शहरामध्ये अत्यंत उत्साही वातावरणामध्ये जयंती सर्वांना आदर्श अशी नाचून नाही तर वाचून जयंती साजरी झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला समाज घडवण्यासाठी आपण कशा पद्धतीनं कार्य केलं पाहिजे यासाठी संस्थेने अत्यंत स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. हे राबवत असताना त्यांनी 4 गट केलेले आहेत. इयत्ता 5वी ते 7वी म्हणजे हा पहिला गट, इयत्ता 8वी ते 10वी दुसरा गट, इयत्ता 11वी ते 12वी तिसरा गट आणि खुला गट ज्याच्यामध्ये पूर्ण 70 वर्षापर्यंतचे उपासक उपासिका बंधू भगिनी हे सहभाग नोंदवू शकतात. या 65 वर्षाच्या बाबासाहेबांच्या कालावधीमध्ये आयुष्यामध्ये त्यांनी जे 65 जे उपक्रम समाजाला हितासाठी जे कार्य हे केलेले आहे, कार्य केलेले आहे, त्या कार्यावरती आधारित असे प्रश्न उत्तर केलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून धम्मज्ञान परीक्षा घेत असताना विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं आपण बाबासाहेबांचं जीवनचरित्र मांडलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आदर्श कसा घेतला पाहिजे या अनुषंगानं भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या माध्यमातून ही परीक्षा 13 एप्रिल दिवशी साजरी होणार आहे, केली जाणार आहे. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी समता सैनिक दलाचे सुरक्षा बल अत्यंत चोखीनं आपलं कर्तव्य बजावणार आहेत. सोबतच परीक्षक म्हणून सर्वच वरिष्ठ अधिकारी, अभ्यासू व्यक्तिमत्व असणार आहेत. आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त देहूरोड शहरामध्ये देहूरोड कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असून त्या ठिकाणी पुणे जिल्हा पश्चिमचे सन्मान्य अध्यक्ष प्रकाश ओव्हाळ गुरुजी, सोबतच समता सैनिक दलाचे lieutenant general PS Dhoble sir यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण येथे समता सैनिक दलाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सलामी देण्यात येईल. तसेच या देहूरोडला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. ते महत्त्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते जे बुद्धमूर्ती इथं प्रतिष्ठापना झालेली आहे, त्या बुद्धविहारामध्ये आपण सुत्तपठण घेणार आहोत. ती सकाळची 8:30ची वेळ असणार आहे आणि त्यानंतर आपण 9 वाजता जे देहूरोड पुणे जिल्हा पश्चिमचा आणि देहूरोड शाखेचं हेडक्वार्टर आहे, धम्मभूमी धम्म सदन, शीतळनगर, थॉमस कॉलनी येथे तेथे ध्वजारोहण आणि शुभेच्छापर कार्यक्रम केला जाणार आहे. आणि जे 13 तारखेला जे परीक्षा होईल त्याचा निकाल आणि त्यानंतरची कार्य पूर्ण होणार आहे. या निमित्तानं आजची ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व तमाम भारतीयांना भारतीय बौद्ध महासभा देहूरोड शहर शाखा पुणे जिल्हा पश्चिम यांच्या वतीनं खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.